आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पोळा सणानिमित्त बाजारपेठेत बैलांना साज खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी. पोळा सण काही दिवसावर येऊन ठेपला आहे. यामुळे परभणी शहरातील बाजारपेठमध्ये सर्जा राजांना सजवण्यासाठी विविध प्रकारचे साज, यामध्ये मोरकी, येसन कासरा, घागरमाळ, कोडी गाठल, नागमणी, मोरकी, झूल पैंजण, कंबरपट्टा, शिंग शेंडी, बाशिंग गोंडा, घोगरपट्टा, घुंगरू गाठल, वादी, सैराट गोंडा आदी साहित्य सर्जा राजांना आज खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची बाजारपेठमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसून येत आहे. मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात तोत्या पोलिसांनी सतरा लाखाला गंडविले. आपण मनी लॉन्ड्रिंगच्या वेगवेगळ्या राज्यातील प्रणालीशी जोडलेले आहात. आपल्याविरुद्ध निघालेले वॉरंट तूर्त स्थगित ठेवण्यात आले आहे. आम्ही पोलीस आहोत, तुम्हाला काही होणार नाही असे म्हणत विश्वास संपादन करून सतरा लाख अडोतीस हजार अठ्ठ्याण्णव रुपयांची फसवणूक करण्यात आली. सदर प्रकरणी एकोणतीस ऑगस्ट रोजी सेलू पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतीक नंदलाल कुंदनानी यांनी तक्रार दिली आहे की त्यांना अज्ञाताने फोन करून सांगितले की तुमचे पार्सल इराणमधील सीमाशुल्क विभागाने पकडले आहे, आपण मुंबई क्राईम ब्रांचकडे तक्रार करा असे म्हणत ऑनलाईन कॉल जोडून दिला. त्यानंतर समोरील व्यक्ती हिंदी भाषेमध्ये मी क्राईम ब्रांचमधून बोलत आहो, आपण मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणाशी जोडलेले आहात, तुमच्याविरुद्ध निघालेले वॉरंट तूर्त स्थगित ठेवले आहे असे सांगितले. फिर्यादीचे आधार कार्ड घेत नेट बँकिंग लॉग इन करायला लावून त्यांच्या नावे असलेली मुदत ठेव तोडण्यास लावली. सर्व रक्कम फिर्यादीच्या खात्यात जमा झाल्यानंतर बँकेतील कर्मचारी माहिती लिंक करतील, आम्ही पोलीस आहोत, तुम्हाला काही होणार नाही असे भासवून फिर्यादीचा विश्वास संपादन केला. त्यानंतर आरोपीने U P I, I M P S धनादेशद्वारे सतरा लाख अडतीस हजार अठ्ठ्याण्णव रुपये घेत फसवणूक केली. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सावंत करत आहे. आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वात अनेकांचा जाहीर प्रवेश. गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या निवासस्थानी पालम तालुक्यातील बनवस येथील सरपंच चंद्रशेखर लांडगे, चेअरमन बालाजी लांडगे, माजी सरपंच बाबू सुरनर, माजी उपसरपंच लक्ष्मण सुरनर, लक्ष्मण पितळेसह आडगाव येथील हरिभाऊ ढोले, सदाशिव कुंगणे, रमाकांत पावशेटे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळात जाहीर प्रवेश केला. तसेच आगामी काळात निष्ठेने सोबत राहण्याची ग्वाही दिली. यावेळी पालम तालुकाध्यक्ष बालासाहेब रोकडे, रासपा तालुकाध्यक्ष तुकाराम पाटील, जिल्हा प्रवक्ते संदीप माटेगावकर, विजयकुमार घोरपडे, माजी सरपंच अनिल राठोड, चंद्रशेखर लांडगे, पुरुषोत्तम लांडगे, धनंजय कदम, सदाशिव बाजीगर, संतोष राठोड, बालाजी लांडगे, मदनेश्वर सुरनर यांच्यासह पालम तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य तसेच प्रवेश केलेले सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू येथील ग्रंथ प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा प्रतिसाद. सेलू येथील शिक्षण विभाग, पंचायत समिती व स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या संयुक्त विद्यमानाने शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासनाच्या महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन सेलू शहरातील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या सभागृहात तीस ऑगस्ट शुक्रवार रोजी सुनील पोलास यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमेश राऊत हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गजानन वाघमारे यांची उपस्थिती होती. ग्रंथ प्रदर्शनास भेट देणाऱ्या विद्यार्थ्यांना कवी डॉक्टर अशोक पाठक, कवी प्राध्यापक हनुमान वनगुडे, पूना बाराडकर यांनी मार्गदर्शन केले. दिव्यांग शिक्षक चंद्रकांत सोळंके, विद्यार्थी सुशांत शिंदे यांनी ब्रेल लिपी ग्रंथाचे वाचन केले. किशोर या मासिकात कथा प्रसिद्ध झाल्याबद्दल नूतन विद्यालयातील वैष्णवी मस्के या विद्यार्थिनीचा व माधव गव्हाणे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शहरातील विविध शाळेतील एक हजार चारशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांसह शिक्षक, केंद्र प्रमुखांनी ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सुनीता काळे यांनी केले. सूत्रसंचालन सुमिता सबनीस यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर शरद ठाकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामकिशन कटारे, सुरेश हिवाडे सर, चंद्रशेखर मोडावेकर नाना, अंजली पद्माकर, अश्विनी आमले, माधव गायकवाड यांच्यासह आदींनी परिश्रम घेतला. प्रिन्स शाळेत उत्कृष्ट शिक्षण तज्ज्ञ पुरस्कारकर्ते डॉक्टर संजय रोडगे यांचा सत्कार. श्रीराम प्रतिष्ठान संचलित L K R Rodge Prince English शाळेत प्रेसिडेन्शियल परीक्षेत पहिले येणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑरेंज कॅप व औरंगाबाद येथे पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवण व दुसऱ्या क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना येलो कॅप देण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, प्राध्यापक कार्तिक रत्नाला, प्राध्यापक प्रगती क्षीरसागर, गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक व शिक्षक उपस्थित होते. डॉक्टर संजय रोडगे यांचा कारभार शाळेपुरताच मर्यादित न राहता पूर्ण जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण असल्यामुळे त्यांना उत्कृष्ट शिक्षणतज्ज्ञ हा पुरस्कार देण्यात आला. याबद्दल उपस्थित पालकवर्ग व शिक्षकांच्या वतीने डॉक्टर संजय रोडगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्रतापसिंग शिंदे, डॉक्टर अशोक नाईकनवरे, प्राध्यापक राजाराम धोडगे या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पालकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. उपस्थित पालकांनी मनोगत व्यक्त करताना अशा नाविन्यपूर्ण उपक्रमातून गुणवंत विद्यार्थी घडतात म्हणून अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांचे आभार मानले.